नमस्कार, Aaditi's kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे गवार बटाट्याची भाजी, ज्याला कांदा टोमॅटो आणि आलं लसूण पेस्टचीसुद्धा गरज नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. गवार बटाट्याची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये मी घेतलेला आहे एक चमचा तेल. तेल चांगलं कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालायची अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. जिरंसुद्धा मस्त फुललेला आहे. पाव चमचा हिंग घालायचं आहे. इथे मी पाव किलो गवार निवडून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर दोन बटाटे साली काढून पातळ असे चिरून घेतलेले आहेत. गवार आणि बटाटा आपल्याला तेलामध्येच घालायचे आहेत आणि तेलामध्ये चांगले दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत. आता यावरती झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं आपण चांगलं शिजवून घेऊया. पाच ते सात मिनटानंतर बघू शकता गवार आणि बटाटा नाईंटी पर्सेंट शिजलेला आहे. आता यामध्ये सुके मसाले घालूया. सगळ्यात आधी घालायचे पाव चमचा हळद, एक छोटा चमचा भरून कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, एक छोटा चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. पाव चमचा धन्याची पावडर घालायचे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालूया. आता सगळे मसाले गवार बटाट्यासोबत छान असे परतून घेऊया. मसाले परतून घेतले. आता याच्यामध्ये दोन चमचे जाडसर कुटून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालून एक चमचाभर पाणी घालायचं आहे. आता झाकण ठेवून आणखीन दोन मिनटं वाफ काढून घेऊ. दोन मिनटानंतर बघू शकता आपली गवार बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. एकदम दहा मिनिटात ही भाजी आपली तयार होते. तर तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने भाजी नक्की करून बघा. तुम्हाला जर टिफिनला बनवायला लेट झाला असेल तर कांदा टोमॅटो न चिरता, आलं लसूणची पेस्ट न करता एकदम दहा मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. नक्की ही भाजी ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि Aaditi's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.